राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडिया सेलचे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर म्हस्के यांच्या वतीने आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव नगर परिषदेस निर्माल्य कलशाचे वितरण समारंभ आमदार आशुतोष दादा काळे यांच्या शुभ हस्ते लोकार्पण करण्यात आले. तसेच शहरातील नागरिक विविध पूजा व धार्मिक कार्यक्रमानंतर निर्माण होणारे निर्माल्य गोदावरी नदीमध्ये टाकले जाते. त्यामुळे गोदावरी नदीचे प्रदूषण होऊन आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. तसेच निर्माल्याचे पवित्रही जपले जात नाही. परंतु निर्माल्य कलशामध्ये निर्माल्य टाकल्यास गोदावरी नदीचे प्रदूषण रोखण्यासोबतच निर्माल्याचे पवित्रही जपले जाणार आहे. असा हा अनोखा उपक्रम आज मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता गोदावरी नदीकाठी असलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर कलश लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी कोपरगाव नगर परिषदचे मुख्य अधिकारी तथा प्रशासक सुहास जगताप यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी व माजी नगरसेवक व कार्यकर्ते या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी आमदार आशुतोष दादा काळे म्हणाले,
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोशल मीडिया सेलनी निर्माल्य कलश कोपरगाव नगर परिषदच्या या नदीकाठच्या परिसरामध्ये या ठिकाणी दिलेला आहे. या माध्यमातून जे श्रावणामध्ये किंवा इतरही महिन्यामध्ये नदीच्या बाजूला पूजा करायला येतात किंवा काही निर्माल्य विसर्जित करायला येतात किंवा कुठल्याही प्रकारचं विसर्जनचा कार्यक्रम असला तर ते जे काही निर्माल्य या ठिकाणी जमा होतं त्याच्यासाठी एक वेगळा कलश या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. मी नागरिकांना विनंती करतो का आपण या कलशाचा वापर करावा, याच्यामध्ये फक्त आणि फक्त निर्माल्य टाकावं, कुठल्याही इतर प्रकारचा कचरा टाकू नये, जेणेकरून आपल्याला या निर्माल्याची योग्य विल्हेवाट त्या ठिकाणी लावता येईल. आणि हे फार महत्वाचं आहे. आपण ज्या सर्व साहित्य वापर करतो त्याची योग्य विल्हेवाट, निर्माल्याची योग्य विल्हेवाट लावणं अतिशय गरजेचं आहे आणि म्हणून याचा वापर आपण निश्चितपणे करावा आणि दुसरा कुठलाही कचरा त्या ठिकाणी टाकू नये एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो.
प्रतिनिधी विपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.